नमस्कार, मी रश्मी शिरस्कर, MNNews मध्ये आपले मनापासून स्वागत.
प्रिशा किरण कारके हीस वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मम्मी, पप्पा, आजी, कारके आणि होजगे परिवार.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या समर्थनार्थ विठ्ठल मंदिर, आकुर्डी, पिंपरी येथे स्वाक्षरी मोहीम आणि मानवी साखळीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. महिला भगिनींचा लक्षणीय सहभाग यावेळी दिसून आला. आपले समर्थन कायम देत राहा, कारण आपला पाठिंबाच आमचा ऊर्जा स्रोत आहे, असं मत यावेळी रुपाली चाकणकर यांनी व्यक्त केले. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
Gimbal gimbal gimbal.
थांबा थांबा, काढताच नाही, थांबा थांबा, अण्णांबरोबर काढून. मना मनापासून धन्यवाद. तुमची सही आवडली मला. हे ओम ओमकारचं असं.
हे पैसे काढायची सही.
गेली ती आता महाराष्ट्रभर. ऍक्च्युली मोठा करायला पाहिजे होता आणि तो तसाच ठेवायला पाहिजे. Just sign it.
हा, त्याच्यावर करायचं.
ऐका ना, लाईन लावा ना बाकीच्यांना, मागच्या लेडीजला.
तिला जाऊ दे पहिलं.
जाऊ दे तिला, जाऊ दे.
विदाउट स्पेक्स केली.
तिला जाऊ दे, तिचं बाळ आहे.
हिला हिला जाऊ दे पहिलं सही करून.
थांबा की आपण नंतर केलं तरी चालतंय.
बनसोडे यांच्या मतदारसंघामध्ये माझी लाडकी बहीणच्या निमित्तानं ही स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे. आदरणीय अजितदादांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडत महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला भरभरून दिलं, पण सर्वाधिक जर कोणाला दिलं असेल तर आमच्या मातृशक्तीला दिलं. दादांनी लाडकी बहीण असेल, लेक लाडकी असेल, पिंक रिक्षा, अन्नपूर्णा योजना या माध्यमातून महिलांना जे काही दिलं त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात ही वॉल सिग्नेचर राबवली जाते आणि या माध्यमातून पाठिंबा देत ही योजना अतिशय उत्तम आहे आणि ती पुढे पाच वर्ष चालू राहावी यासाठी आम्ही पाठिंबा देतोय. अशा पद्धतीने महिला यामध्ये सही करून त्यांचा पाठिंबा दर्शवतात. आज पिंपरी चिंचवड, आकुर्डी भागामध्ये, आता मोशीमध्ये अशा ठिकाणी अनेक वॉल सिग्नेचर्स ठेवलेले आहेत आणि उत्तम प्रतिसाद या मोहिमेला मिळतो.
काही तुम्ही एक तक्रार केली होती, काही लोक सोशल मीडियावरती चुकीच्या फोटोज व्हायरल करतात, त्यांचं त्यांना अटक केलेली आहे.
वेगवेगळ्या कमेंट करतात ते.
अशा लोकांना काय शिक्षा झाली पाहिजे, काय अपेक्षा आहे?
किंवा तुम्ही पत्रव्यवहार करताय का गृह संबंधित विभागात?
खरं तर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांच्या या माध्यमातून काम करत असताना आम्ही आमचे विचार आणि आमची भूमिका मांडत असतो. यामध्ये विचारांची लढाई विचारांनी जरूर लढावी, त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ती वैचारिक भूमिका मांडू शकता, पण अतिशय खालच्या पातळीला जात अश्लील आणि अश्लाघ्य भाषा वापरत काही जण पोस्ट आणि कमेंट करत होते. यामध्ये मला आवर्जून सांगायचंय, प्रोफाईलला असेल, डीपीला असेल, छत्रपती शिवरायांचा फोटो ठेवणारे हे लोक खाली अतिशय घाणेरडी भाषा वापरून कशा पद-, अशा पद्धतीने कमेंट कशा करू शकतात हाच मुळात प्रश्न आहे. अशा बऱ्याच लोकांची काही आम्ही तक्रार सायबरकडे दिलेली होती. यामध्ये आज सायबरने दोन व्यक्तींना कालच अटक झालेली आहे, आज रिमांडवरती आहेत आणि कोर्टात हजरही देखील केलं होतं. आज रिमांड मिळालंय, उद्या कोर्टाने त्यांच्यासाठी म्हणजे जी काय असेल अजून कारवाईसाठी उद्याचा दिवसही दिलेला आहे. त्याच्यामुळे या निमित्तानं मला आवर्जून सांगायचंय की हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे. तुम्हाला एखादा विचार पटला नाही तर तो तुमच्या विचारांच्या माध्यमातून जरूर मांडा, पण कुटुंबावरती, आमच्या महिला भगिनींवरती अतिशय अश्लील भाषेमध्ये टीका करणं हे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या जनतेला पटणारं नाही आणि कायद्याच्या चौकटीमध्ये हे बसणार नाही. त्याच्यामुळे अतिशय कडक कारवाई आणि कठोर कलम लावत त्यांच्यावरती कारवाई पोलिसांनी केलेली आहे. आम्ही काय, मी स्वतः राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून महिलांना आव्हान करते, महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आम्ही सुरक्षतेची हमी देतो की कोणत्याही पद्धतीने त्यांच्या फोटोंचा अश्लीलरित्या वापर केला असेल किंवा त्यांच्यावर अश्लील टीका टिप्पणी केली असेल तर सायबरच्या माध्यमातून चोवीस तासामध्ये कारवाई केली जाते. आणि त्यासाठी आम्ही महिला भगिनींना आवाहन करत असतो की त्यांच्यावरती असे काही होत असेल, अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर त्यांनी आमच्याकडे तक्रार दाखल करावी. आज अशा पद्धतीची कारवाई पोलिसांनी केलेली आहे. इतर महिलांच्या बाबत सुद्धा जर असं काही होत असेल तर त्यांनी जरूर तक्रार नोंदवावी, त्यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावरती कडक कारवाई होईल.
गाड़ी में अपने स्विफ्ट बैठो.
ताई, सुप्रिया सुळेंनी एक वक्तव्य केले सांगलीतील एका कार्यक्रमात की जे काय आता योजना राबवल्या जात आहेत त्याच्यावरून श्रेयवादाची लढाई चालू आहे, नात्यामध्ये व्यवहार आणला जातोय, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं होतं.
राज्य महिला ज्यावेळेस राज्यामध्ये आदरणीय दादांच्या माध्यमातून, महायुती सरकारच्या माध्यमातून ही योजना सुरू झाली, दादांनी ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडत असताना ती मांडली त्यावेळेसच विरोधकांचे चेहरे पाहण्यासारखे काळे निळे झाले होते. आणि जेव्हापासून ह्या योजनेला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद महाराष्ट्रात मिळतोय, आम्ही स्वतः दादांबरोबर महाराष्ट्रात फिरलो त्यावेळेस अक्षरशः चौका चौकात, रस्त्या रस्त्यावरती दोन दोन चार चार तास महिला भगिनी थांबायच्या, कारण की दादांना जाताना आपण सांगावं, दादा धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी या योजना राबवली. उत्तम आणि उद्दंड असा प्रतिसाद या योजनेला मिळालाय आणि त्याच्यामुळे यांच्या पोटात दुखतंय. त्यांना माहिती आहे की आपल्याला अशा कोणत्याही पद्धतीचं काम घेऊन जनतेपर्यंत जाता आलं नाहीये, त्याच्यामुळं लाडकी बहीण योजना असेल किंवा या योजनेवर टीका करणं हा एक कलमी कार्यक्रम आहे आणि या टीका करण्याच्या माध्यमातून हे पैसे मिळाले तर लगेच काढून घ्या म्हणणारे हेच लोक आहेत. आता पैसे पण मिळाले महिलांना, इथे त्यांनी काढून घेतले त्यांच्या खात्यावरती, तर आता काय करणार? तर उच्च न्यायालयामध्ये जाणारेही लोक आहेत की ही योजना महिलांपर्यंत पोहोचू नये, महिलांना कोणते फायदे मिळू नये, त्यांच्या हक्काचे दीड हजार त्यांना मिळू नयेत. खरं तर स्वतःचे पैसे मिळाले तर एक आत्मविश्वास दुणावतो, एक आत्मबळ मिळतं, ते मिळू नये ह्याच्यासाठी प्रयत्न करणारी हे विकृत मानसिकतेची ही लोक आहेत. त्याच्यामुळे टीका टिप्पणी करणं याच्या पलीकडे त्यांच्या हातामध्ये काही नाहीये. त्यांचं राजकारण आम्ही फार जवळून पाहिलेलं आहे. आपण काय कामं केले ती तीन कामंही त्यांना सांगता यायची नाही की आपल्या कार्यकाळामध्ये महिलांना सबल सक्षम करण्यासाठी आपण काय योजना राबवल्या होत्या किंवा महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा जनतेसाठी काय केलं याची कोणती कामं यांना सांगता येणार नाही. त्याच्यामुळे सध्या टीका करणं आणि जी काही मनातली संकल्पना आहे ती पूर्ण होण्यासाठी दिवा स्वप्न पाहणं याच्या पलीकडे यांच्या हातामध्ये काही.
एक शेवट प्रश्न, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी एक वक्तव्य केलेलं आहे की मनोज जरांगे ज्या ठिकाणी उपोषण करत होते अंतरवाली सराटीमध्ये, ज्यावेळेस लाठीचार्ज.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.